सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या RAGHUVANSH online YouTube चॅनलच्या माध्यमातून आज आपण स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं मराठी व्याकरण याचा घटक पाहणार आहोत. घटकाचं नाव आहे व्यंजन संधी. मित्रांनो, सुप्रसिद्ध भाषाकार व्याकरणकार मो.रा. वाळंबे यांच्या पुस्तकाचा संदर्भ या व्याकरणासाठी घेतला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा व लाईक करा. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. मित्रांनो, आपण मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये स्वरसंधी पाहिलं होतं. आता या व्हिडिओत आपण मराठी व्याकरण व्यंजन संधी पाहूया. मागच्या व्हिडिओमध्ये संधी कुणाला म्हणतात याबद्दल तुम्हाला मी व्याख्या सांगितली होती. जोड शब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे मिसळतात आणि त्या दोघांबद्दल एक वर्ण तयार होतो, याला आपण संधी असं म्हणतो. म्हणजेच दोन उपशब्दातल्या पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण एकत्र होतात, याला आपण संधी म्हणतो किंवा एक नवीन वर्ण तयार होत असतो. अर्थात संधी म्हणजे काय, तर सांधणे किंवा जोडणे असा अर्थ या ठिकाणी होत असतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण संधीचे म्हणजे पहिला प्रकार पाहिला, तो म्हणजे स्वरसंधी. या PPT व्हिडिओमध्ये आपण व्यंजन संधी पाहूया आणि तिसरा जो प्रकार आहे तो विसर्ग संधी आपण नंतरच्या PPT व्हिडिओमध्ये पाहूया. पुढच्या स्लाइडकडे आपण जाऊया. मित्रांनो, व्यंजन संधी समजण्याच्या अगोदर आपण त्याची व्याख्या सुद्धा या ठिकाणी पाहूया. दोन शब्दातील जवळ येणाऱ्या दोन वर्णापैकी दोन्ही वर्ण व्यंजने किंवा दुसरा वर्ण स्वर असल्यास त्यास व्यंजन संधी असे म्हणतात. उदाहरण आपण दिलं आहे. पहिला शब्द आपण घेतला आहे सज्जन. याचा विग्रह करत असताना दोन उपशब्द आहेत, सत अधिक जन. दोन्ही व्यंजने यामध्ये आहेत, सत अधिक ज, दोन्ही व्यंजने मिळून हा एक नवीन अशा प्रकारचा वर्ण तयार झाला आणि तो शब्द झाला सज्जन. म्हणजेच काय की ज्या दोन उपशब्दामध्ये दोन्ही वर्ण व्यंजने असतील. त्यानंतर पुढचा शब्द आपण पाहूया, चित अधिक आनंद. यामध्ये दुसरा जो शब्द आहे, पहिला जो वर्ण आहे तो स्वर आहे, म्हणजेच दोन्ही वर्ण व्यंजने किंवा दुसरा वर्ण स्वर असल्यास त्यास आपण व्यंजन संधी असे म्हणतात. तर ही जी व्याख्या आहे या शब्दाच्या माध्यमातून आपण लक्षात ठेवूया.
मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा तक्ता आपल्या समोर आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्याला आपल्या मराठी भाषेत एकूण व्यंजने 34 आहेत. एकूण व्यंजने किती आहेत? 34 आहेत. आणि या व्यंजनाचा आपण एक तक्ता तुमच्यासमोर सादर केला आहे. आपण थोडं हे व्यंजने कशी उच्चारली जातात या माध्यमातून जाऊया. पहिला स्तंभ आहे उच्चार स्थानावरून व्यंजन प्रकार. मित्रांनो, कंठ्य. आता कंठ्य याची व्याख्या आपण या ठिकाणी बघूया. मित्रांनो, आपल्या तोंडात अनेक प्रकारचे भाग असतात आणि त्याद्वारे हवा अडवल्यास त्यानुसार स्वर आणि व्यंजनांचे उच्चार या ठिकाणी निघत असतात. आणि म्हणून हे व्यंजन कसे निघतात त्यावरून त्याचे काही भाग आपण या ठिकाणी केलेले आहेत, ते आपण या ठिकाणी पाहूया. आपल्या तोंडाच्या रचनेनुसार कंठ, कंठ म्हणजे गळा, म्हणजे जिभेच्या मागील भाग हा वर उचलून पड जिभेच्या पुढच्या भागाला म्हणजे कंठाला स्पर्श करताना ज्या वर्णाचा उच्चार होतो त्यांना आपण कंठातून निघणारे म्हणून कंठ्य असं आपण म्हणतो. कंठ्य हा भाग याच्याद्वारे आपण कोणते उच्चार घेतो तर यामध्ये अजून दुसरा जो स्तंभ आहे याच्यात कठोर आणि अघोष असे प्रकाराचे व्यंजन पहिल्या प्रकारामध्ये आहे क ख. कठोर म्हणजे काय? उच्चार करताना वेळ लागतो म्हणजेच कठोर. आणि म्हणून त्यामध्ये पहिले त्या तक्त्यातल्या पहिल्या पाच जातीतले पहिला जो भाग आहे क गटातला, हे पहिले जे दोन वर्ण आहेत हे आहेत कठोर, त्याला अघोष असे म्हणतात. तिसरा जो स्तंभ आहे यामध्ये मृदू किंवा घोष म्हणजेच काय, जे व्यंजने उच्चार करताना वेळ कमी लागतो त्याला मृदू असं आपण म्हणतो, म्हणजे कोमलतेने सहजतेने आपण ते उच्चार करू शकतो, ग आणि घ. आणि चौथा जो स्तंभ आहे उच्चारावरून व्यंजन प्रकार म्हणजेच अनुनासिक. अनुनासिक कोणाला म्हणतात बरं? अगदी सोपा असा आपला जो भाग आहे तो आहे बघा. आणि यामध्ये हे जे काही पाच गटातले हे जे पाच वर्ण आहेत त्याला अनुनासिक असे आपण म्हणतो. ंग, ंज, न, न, म हे जे उच्चार आहेत हे उच्चार करताना या ठिकाणी नाकातून हवा जाते. उच्चार स्थानाबरोबरच नाकातून हवा जाऊन हे जे काही पाच वर्ण या ठिकाणी उच्चारले जातात त्याला म्हणतात अनुनासिक. पुढचा आपण भाग बघूया तालव्य. तालव्य कुणाला म्हणतात बरं? तालव्य, तालव्य म्हणजे तालू, तालव्य म्हणजे तालू म्हणजेच काय की जिभेचे पाते कठोर तालूला लावून ज्या वर्णाचे उच्चार होतात त्यांना आपण म्हणतो तालव्य. त्यातून कोणकोणते व्यंजने निघतात? कठोरमध्ये च, छ, मृदूमध्ये ज झ आणि अनुनासिक म्हणजे ंज ंज. वेगळ्या प्रकारे कोणी त्र म्हणतात तर तो शब्द नाही चालणार, ंज. त्यानंतर पुढचा भाग आहे आपला मूर्धन्य. मूर्धन्य अर्थात मूर्धन्य म्हणजे काय की जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचा शेंडा या मृधेला जाऊन भिडतो, आपल्या जिभेचा जो शेंडा आहे मृधेला जाऊन भिडतो. अर्थात मृधा म्हणजे काय, कठोर तालू आणि कोमल तालू यामधला भाग, तालूचा मधला जो भाग आहे तो मृधा आपण त्या ठिकाणी म्हणतो. जिभेचा शेंडा ज्यावेळी त्या ठिकाणी भिडतो, हवा रोखली जाते आणि त्याद्वारे जे व्यंजने उच्चारले जातात त्यात ट आणि ठ कठोरमध्ये आणि मृदूमध्ये ड आणि ढ आणि अनुनासिक न, याला मूर्धन्य असं आपण म्हणतो. हा तक्ता फार महत्त्वाचा आहे. यावरून आपण पुढे व्यंजन ही संकल्पना, ते शब्द समजून घेणार आहोत. दंत्य पुढचा टप्पा जो आहे, घटक जो आहे, जो गट आहे तो दंत्य. कोणाला म्हणतात बरं दंत्य? जर जे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचे टोक वरच्या दातांच्या मागच्या बाजूस टेकते त्यांना दंत्य असे म्हणतात. त्यांना काय म्हणतात? दंत्य. जिभेचे पुढचं टोक मागच्या दाताच्या बाजूला टेकून हवा रोखली जाते आणि त्याद्वारे जे त थ कठोर व्यंजन, द ध मृदू व्यंजन, न अनुनासिक, त्याला म्हणतो आपण दंत्य. पाचवा गट जो आहे होष्ट्य. होष्ट्य म्हणजे काय की होष्ट्य म्हणजे ओठ, खालच्या व वरच्या ओठांचा, खालच्या व वरच्या ओठांचा उपयोग करून जे वर्ण आपण उच्चारतो त्यांना होष्ट्य म्हणतात. प फ कठोरमध्ये येतात, ब भ मृदूमध्ये येतात, म अनुनासिकमध्ये येतो. अशा प्रकारे जे काही 5 गट आहेत या 5 गटाच्या माध्यमातून आपण 25 जे व्यंजने आहेत हे 25 व्यंजने या ठिकाणी आपण शिकलो. आता पुढचा जो भाग आहे आपला तो आहे अर्धस्वर. यामध्ये अंतस्थ व्यंजन त्याला म्हणतो. य र ल व हे मृदूमध्ये येतात. अर्धस्वर म्हणजे काय, म्हणजे याचा उच्चार करताना त्यामध्ये स्वर मिसळल्यासारखा वाटतो. जसं य व र ल क्रमाने यात इ उ ऋ ऋ अशा स्वरांच्या उच्चारस्थानेद्वारे हे व्यंजने निघतात, म्हणून त्यांना म्हणतो आपण अर्धस्वर. त्यानंतर पुढचा जो घटक आहे उष्मे, त्याला घर्षक असं आपण म्हणतो. आणि हे कठोर व्यंजनामध्ये श, ष आणि स असे 3 व्यंजने असतात. उष्मे म्हणजे काय? उष्मण म्हणजे वायू. मुखावाटे जोराने, मुखावाटे जोराने हवा बाहेर टाकल्याप्रमाणे या वर्णाचा उच्चार होतो. यात घर्षण हे जास्त होत असते आणि म्हणून यांना उष्मे किंवा घर्षक असं आपण म्हणतो. पुढचा आपला जो टप्पा आहे महाप्राण, तो म्हणजे मृदूमध्ये ह येतो. ह आणि महाप्राण म्हणजे काय? ह हे व्यंजनाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोरात बाहेर फेकली जाते आणि म्हणून त्याला म्हणतो आपण महाप्राण, त्याला म्हणतो आपण महाप्राण. आणि म्हणून ह मृदू व्यंजनामध्ये येतो. आणि त्यानंतर स्वतंत्र व्यंजन म्हणून अड हा भाग मृदू व्यंजनामध्ये येत असतो. एक स्वतंत्र व्यंजनाचा तो भाग आहे. मित्रांनो, काही ठिकाणी आपण ऐकलं असेल की काही संयुक्त व्यंजने असतात, त्यामध्ये व्यंजनांमध्ये त्याला स्थान दिलं गेलं आहे. पण आपल्या भाषाशास्त्रज्ञकाराने 34 व्यंजने आपल्या तक्त्याच्या समोर दिली आहेत, त्याचं विभागणी या ठिकाणी केले आहे. ज्ञ जो भाग आहे, क्ष असे जे काही संयुक्त व्यंजने आहेत त्यामध्ये जवळजवळ 2-3 व्यंजन किंवा स्वरांचा समावेश होत असतो आणि म्हणून त्यांना व्यंजनामध्ये आपण स्थान देऊ शकत नाहीत. एकूण व्यंजने आहेत 34. पुढच्या आपण स्लाइडकडे जाऊया. मित्रांनो, मागचा जो तक्ता आपण बघितला तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो तक्ता आपण अभ्यासूनच पुढच्या ज्या व्यंजनाचे प्रकार आहेत नियमानुसार ते आपण बघू शकतो. नियम नंबर 1, पहिल्या 5 वर्गापैकी अनुनासिकाशिवाय कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता त्या पहिल्या व्यंजनाच्या जागी त्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येऊन संधी होतो. याला प्रथम व्यंजन संधी म्हणतात. तक्ता पाहूया. तक्ता पाहत असताना आपल्यासमोर 3 स्तंभ आहेत. पोट शब्द, पहिला शब्द आपण त्यामधले उपशब्द लक्षात घेऊया. विपत अधिक काल. काय पाहिलं आपण? पहिल्या 5 वर्गातील अनुनासिकाशिवाय कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले. दच्या पुढे दुसऱ्या शब्दामध्ये क हे कठोर व्यंजन आलेले आहे आणि म्हणून त्या पहिल्या व्यंजनाच्या जागी जेव्हा दुसऱ्या शब्दाच्या अगोदर कठोर व्यंजन असेल तर पहिल्या व्यंजनाच्या जागी पुढे दिलंय त्याची विभागणी, दच्या जागी त्या द गटामध्ये जे कठोर व्यंजन आहे ते पहिले व्यंजन घेतले जाते. अर्थात त्यामध्ये द, थ, त, थ, द, ध असे प्रकार येतात अनुनासिकाखेरीज. म्हणून आपण पहिले कठोर व्यंजन या ठिकाणी घेतलं आहे त अधिक क, त्याचा त्या ठिकाणी जोड अक्षर तयार होत आहेत आणि त्या दोन्ही वर्णांचा विचार करून पुढचा जो शब्द तयार झाला विपत काल.
त्या प्रकारे पुढचाही शब्द त्याचप्रमाणे आहे. या नियमाच्या नुसार पुढचा शब्द आपण त्या प्रकारे अभ्यासू शकतात. जसं वाघ अधिक पती, ग अधिक प आणि ग च्या गटामध्ये जे कठोर व्यंजन आहे ते म्हणजे क आणि त्यानंतर पुढचा शब्द वाक्पती तयार होतो. अशा प्रकारे या नियमाच्या नुसार आपल्याला या शब्दांचा अभ्यास करून अशा प्रकारचे अनेक शब्द आपण अभ्यासत असू, त्याचा संग्रह करून तर अशा प्रकारे आपण व्यंजनाचा विग्रह करून नवीन जोड शब्द कसा तयार होतो हे समजून घेतलं पाहिजे. पुढच्या नियमाकडे जाऊया. नियम नंबर 2 आपल्यासमोर येतो की पहिल्या 5 वर्गातील कठोर व्यंजनापुढे अनुनासिकाशिवाय स्वर किंवा मृदू व्यंजन आल्यास त्याच्या जागी त्याच वर्गातील तिसरे व्यंजन येऊन संधी होतो. याला तृतीय व्यंजन संधी असं म्हणतात. या मुख्य शब्दाकडे जोर जर आपण दिला तर लगेच आपल्या ते लक्षात येईल. जसं आपण मागे पाहिलं प्रथम व्यंजन संधी म्हणजे त्या गटातील प्रथम कठोर व्यंजन त्या ठिकाणी घेतलं जातं, तसं यामध्ये आपण तक्त्याद्वारे ते समजून घेऊया. तक्ता पाहूया. आपल्या समोर पुन्हा 3 स्तंभ आहेत. यात पहिला शब्द आपण समजून घेऊया. वाक अधिक विहार हे दोन उपशब्द आहेत. यामध्ये त्याचा विग्रह, वर्णचा विग्रह आपण केला. क अधिक व बरोबर ग अधिक व, या व मध्ये ई हा स्वर आहे म्हणून वी अशा प्रकारचा एक नवीन वर्ण या ठिकाणी तयार झाला आहे, नवीन अक्षर. तर नियम काय म्हणतो की अनुनासिकाशिवाय जर पहिल्या 5 वर्गातील कठोर व्यंजनापुढे स्वर किंवा मृदू व्यंजन आले तर या ठिकाणी मृदू व्यंजन आलेले आहे दुसरे व्यंजन, तर आपण त्याच गटातील कुठलं त्या ठिकाणी व्यंजन घेतलं पाहिजे तर तिसरे व्यंजन घेतलं पाहिजे. बघा व हे मृदू व्यंजन आहे म्हणून क गटामध्ये तिसरे व्यंजन जे आहे ग आपण या ठिकाणी घेतलं आणि म्हणून व आणि तो जो काही वर्ण आहे स्वर आहे तो जसा राहिला आणि त्यानंतर पुढचा जोड शब्द तयार झाला वाघविहार. लक्षात आलं? तर नियम आपण लक्षात घेऊन अशा शब्दांचा सराव या ठिकाणी करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर स्वर, मृदू व्यंजनचा आपण या ठिकाणी पाहिलं. त्यानंतर जर दुसऱ्या शब्दात पहिला अक्षर स्वर असला तर त्यामध्ये काय बदल होतो, दुसरं उदाहरण पाहूया. सत अधिक आचार, या ठिकाणी त हा तिसरं व्यंजन आपण त्या गटात घेतला आहे, त्याच्या पुढे स्वर आहे आणि म्हणून या त गटातलं जे तिसरं अक्षर आहे, वर्ण आहे, तो द या ठिकाणी आपण घेतला. त थ द ध, मग तिसरं जे व्यंजन आलं ते द, पुढे स्वर जोडला गेला दा, पुन्हा जोड शब्द तयार झाला सदा चार. अशा प्रकारे आपण पुढचे शब्दसुद्धा या नियमाच्या माध्यमातून अभ्यास करू शकतो आणि या नियमाच्या नुसार दुसरे जे तुमच्या वाचण्यात आलेले शब्द असतील त्याप्रमाणे आपण व्यंजन संधी शोधू शकतो, त्याचा विग्रह करू शकतो. पुढच्या स्लाइडकडे जाऊया.
नियम नंबर 3, पहिल्या 5 वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच वर्गातील अनुनासिक व्यंजन येऊन संधी होतो, याला अनुनासिक व्यंजन संधी म्हणतात. अतिशय महत्त्वाचा हा जो नियम आहे. आपण जवळजवळ कठोर व्यंजन पाहिलं, मृदू व्यंजन पाहिलं, त्यानुसार कशा प्रकारे या ठिकाणी बदल होतो ते पाहिलं. आता आपण अनुनासिक व्यंजन संधी कशी होते ते शिकूया. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा 3 उभे कॉलम आहेत, स्तंभ आहेत. त्यापैकी पहिला शब्द आपण घेऊया वाक अधिक निश्चय. याचा विग्रह करत असताना व्यंजने कसे आले आहेत, क अधिक न बरोबर. आता हा व्यंजन या ठिकाणी बदललेला आहे, अनुनासिक आपण घेतलंय अंग, कंठ्य अनुनासिक आहे, ज्याचा आपण तक्ता या मागच्या साईडमध्ये पाहिला आहे. नियम असा म्हणतो की ज्या ठिकाणी कुठल्या पहिल्या 5 वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास, कोणत्याही व्यंजनापुढे जर अनुनासिक आल्यास, म्हणजेच या व्यंजनाच्या पुढे दुसऱ्या शब्दातला पहिलं अक्षर जर अनुनासिक असेल, न अनुनासिक आहे, त्यामध्ये ई स्वर आहे, म्हणून दुसऱ्या शब्दातलं पहिलं अक्षर अनुनासिक आहे, म्हणून पहिल्या व्यंजनाबद्दल, आता या व्यंजनाबद्दल आपण अंग का घेतला, कारण त्याच वर्गातील अनुनासिक व्यंजन आपल्याला घ्यायचं आहे. हे अनुनासिक आलं म्हणून क या गटातील अंग हे अनुनासिक आपण हे घेतलं आणि पुढे अधिक न त्याला ई स्वर जोडला आणि या दृष्टीने जोड शब्द तयार झाला आपला वांगनिश्चय. जसं वाङ्मय शब्द आलेला आहे, काही विद्यार्थी वाङ्मय वाचतात, हे अशुद्ध आहे. त्या या धर्तीवर या शब्दाच्या यानुसार आपण वाङ्मय शब्दाचा सुद्धा त्या ठिकाणी व्यंजने वेगवेगळी करू शकतो आणि नवं जे काही व्यंजन आहे ते जोडून वाङ्मय शब्द त्या वेगळ्या शब्दात तयार होऊ शकतं. पुढे बघा, त्याच आधारावर नियमाच्या आधारावर तिन्ही शब्द आपण या ठिकाणी जोडलेले आहेत. चौथा शब्द लक्षात घ्या बघा, तज्ज्ञ. हा शब्द लिहिताना आणि याच्यामध्ये सुद्धा फार मिस्टेक्स त्या ठिकाणी होतात, म्हणून आपण या दोन उपशब्दांची फोड केली आहे, दोन उपशब्द घेतले आहेत, तज अधिक ज्ञ. यामध्ये पहिला आहे व्यंजन म्हणून ज आणि ज्ञ, दुसरा आपण व्यंजन या ठिकाणी घेतलेला आहे, अर्थात तो एक अक्षर आहे, संयुक्त व्यंजन म्हणून ते आपण या ठिकाणी घेतला आहे. आणि म्हणून बदल करत असताना आपण काय पाहतोय की ज गटामध्ये कुठलं अनुनासिक आहे, समोर जर वेगळ्या प्रकारचं मृदू व्यंजन आला असेल तर अनुनासिक आहे, ज हा जो त्र सारखा भाग दिसतो ज आणि अधिक ज्ञ बरोबर अ, संयुक्त व्यंजन म्हणून या ठिकाणी घेतलंय, त्याला अ स्वर जोडला आणि पूर्ण शब्द तो आलेला आहे तज्ज्ञ. म्हणून या नियमाच्या अनुषंगाने आपल्याला या सर्व ज्या उपशब्दांचा जो व्यंजनांचा विग्रह आहे केलेला आहे आणि नवीन जोड शब्द कसे तयार होतात हे आपण या नियमाच्या माध्यमातून पाहिलं आहे. नंतर पुढच्या स्लाइडकडे जाऊया आपण. नियम नंबर 4 अतिशय महत्त्वाचा नियम आणि आपली शेवटची स्लाइड आहे. त्यामध्ये आपण पहिले तक्ता पाहूया आणि त्यानुसार आपल्याला या सर्व जे काही नियम आहेत हे वाचून त्यामध्ये संधी कशी तयार होते, हे आपण जोड शब्द कसे तयार होतात हे आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी पहिला जो शब्द आहे त या व्यंजनापुढे पुढील व्यंजन आल्यास होणारा बदल. त जर व्यंजन आलं, ते त जर पहिल्या शब्दामध्ये व्यंजन असेल आणि त्यापुढे जर वेगळं दुसरं व्यंजन असेल तर कशा प्रकारे बदल होतो तर पाहूया. एक च छ आल्यास च होतो. सत अधिक चरित्र, पहिल्या शब्दातलं शेवटचं जे व्यंजन आहे, वर्ण आहे त आहे, अधिक च बरोबर च आपण घेतला त च्या जागेवर आणि त्यामध्ये परत च मिसळला तर शब्द होतो सच्चरित्र. सच्चरित्र. म्हणून पहिला जो नियम आहे च छ आल्यास च होतो. पुढे छ याची मांडणी या ठिकाणी केली आहे. छच्या जागेवर पुन्हा च घेतला म्हणजे तच्या जागेवर च आला, कारण दुसऱ्या शब्दातला पहिला जो वर्ण आहे व्यंजन आहे छ आहे म्हणून त्याचा शब्द झाला उच्छेद. दुसरा नियम असं या ठिकाणी आपण सांगतोय, ज आणि झ आल्यास ज होतो. पुढचे शब्द, तिसरा जो शब्द या ठिकाणी पाहूया, सत अधिक जन. पहिला शब्दातलं जे व्यंजन आहे त, त्याच्या पुढे दुसऱ्या शब्दातलं पहिलं व्यंजन ज आणि म्हणून पुन्हा त्या ठिकाणी ज आणि झ आल्यास ज होतो आणि म्हणून दोघंही ज मिसळून तिसरा जो जोड शब्द तयार झाला सज्जन, हा एक भाग. तिसरा शब्द आपण या ठिकाणी नियमाकडे जाऊया. ट ठ आल्यास ट होतो. आपण या ठिकाणी चौथा शब्द बघा, तत्. पहिल्या शब्दाचं शेवटचं वर्ण त अधिक टीका, त्यामध्ये दुसऱ्या शब्दातला पहिलं जे व्यंजन आहे ते आहे ट. त अधिक ट बरोबर ट त्या ठिकाणी होतो. ट ठ आल्यास ट. आपल्याला हा जो नियमातला ट हे व्यंजन आहे ते घ्यावं लागेल आणि पुढे ट ला ई स्वर जोडला तर टीका हा त्या ठिकाणचा शब्द जोड शब्द तयार झाला. चौथा नियम बघा, ल आल्यास ल होतो. अतिशय महत्त्वाचा शब्द आपण नेहमी वाचतो, उल्लेख. हा शब्द जोड शब्द कसा तयार झाला ते आपण समजून घेऊया. उत अधिक लेख, पहिल्या उपशब्दामध्ये शेवटचं व्यंजन त आहे आणि दुसऱ्या उपशब्दातलं पहिलं व्यंजन ल आहे, त अधिक ल. परंतु नियम असा सांगतो की तच्या जागी जर पुढच्या दुसऱ्या शब्दातला पहिलं व्यंजन ल असेल तर आपल्याला तच्या जागी ल घ्यायचा आहे, म्हणून दोन्ही ल या ठिकाणी मिळतात आणि स्वर दुसऱ्या शब्दातला लेखमध्ये ए स्वर असल्याने उल्लेख शब्द तयार होतो. आ आपण पाहूया म पुढे स्वर आल्यास काय होईल. म पुढे पहिला नियम असा सांगतो त्या यामध्ये म हा जो आहे पहिल्या शब्दातला जो व्यंजन आहे शेवटचं वर्ण व्यंजन म आल्यास आणि पुढे जर दुसरा शब्द आचार आहे आ हा स्वर आल्यास तर काय म्हणतो, स्वर मागील म मध्ये मिसळतो. अर्थात म अधिक आ बरोबर म अधिक आ पुन्हा आपण घेतलो तर हा जो म आहे आ आहे तो मागील म मध्ये मिसळतो. तुम्हाला आ स्वर स्वतंत्र दिसणार नाही, हा स्वर म मध्ये मिसळला आहे. समाचार म्हणजेच मच्या पुढे स्वर आल्यास स्वर मागील म मध्ये मिसळतो. तर असं एक व्यवस्थित जर आपण समजून घेतलं तर निश्चित आपल्याला त्याचा या नियमाच्या माध्यमातून फायदा होईल. आता शेवटचा जो नियम आहे तो काय सांगतो, व्यंजन आल्यास म बद्दल मागील अक्षरावर अनुस्वार येतो. त्यातले काही तीन शब्द शेवटचे आपण समजून घेऊया. आता आपण स्वर समजला, आता या पुढच्या शब्दामध्ये सम अधिक मती दोन उपशब्द आहेत. मच्या पुढे पुन्हा म अनुनासिक आहे, व्यंजन आहे, हे आल्यास आपण काय घेतलं, म वर अनुस्वार दिला, शब्द तयार झाला संमती. आणि शेवटी आपण या ठिकाणी पुन्हा सम अधिक गती या नियमाच्या माध्यमातून मच्या पुढे व्यंजन आहे ग आणि म्हणून म अधिक ग, ग वर अनुस्वार दिला, त्याचा आहे संगती. यामध्ये सन्मान शब्द अनुस्वार हा बिंबामध्ये दिसत नाही, तर न हा वर्णामध्ये अनुस्वार दिसतो, कारण सम अधिक मान दोन्ही उपशब्द बघितल्यानंतर म अधिक म पुन्हा त्या नियमाच्या माध्यमातून आपल्याला वर्ण स्वरूपात अनुनासिक घ्यायचा आहे. म असं झाला, त्याला स्वर मिसळला गेला आणि शब्द जोड शब्द तयार झाला सन्मान. मित्रांनो, या व्याकरणातला हा थोडा कठीण भाग आहे, पण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये या भागाला महत्त्व असतं, या भागावर जास्त प्रश्न विचारले जातात. आपण निश्चितच या सर्व PPTच्या माध्यमातून व्यंजन संधी आणि त्या आधारे जे काही आपण शब्दसंग्रह केलेला आहे, पोट शब्दामध्ये दोन उपशब्द घेतलेत, कोणकोणती व्यंजने एकत्र येतात आणि नियमाप्रमाणे कोणत्याही व्यंजनामध्ये बदल होऊन नवा व्यंजन नवं वर्ण तयार होतं आणि त्याद्वारे जोड शब्द तयार होतात, हे आपण या ठिकाणी पाहिलं. मित्रांनो, पुढच्या PPT व्हिडिओमध्ये आपण विसर्ग संधीचा भाग शोधूया. निश्चित या PPTचा अभ्यास करा. धन्यवाद.